नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया गाय वासरूची मूर्ती घरात ठेवल्याने काय होते. तर चला तर मग video ला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूपच जास्त पुण्य मिळते असं सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूंची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूंची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या video मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरांमध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार जास्त महत्त्व सांगितलेले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेले प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण समजा काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू लागते आणि वास्तुदोषांमुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळेच मानसिक आणि शारीरिक समस्या सुद्धा उद्भवतात. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवल्या तर त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात कामधेनू गाय, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणूनही ओळखले जाते, ही हिंदू पौराणिक कथांमध्ये नमूद केलेली देवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते. असेही म्हटले जाते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्य होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूंमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरांमध्ये सकारात्मक स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवाय असे म्हटले जाते की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासरांचे महत्त्व हे आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शवते. असेही मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गाय आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसवून त्याचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहे.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय ही अत्यंत प्रिय होती. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायींमध्ये वास करतात आणि सर्व वेद सुद्धा गायींमध्ये स्थापित आहे. आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला 33 कोटी देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळतो असं सुद्धा म्हणतात. जर गाय वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूंची मूर्ती नसेल तर तुम्ही ती नक्की आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की घरात गाय वासरूंची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आहे, कुठल्या धातूची ठेवायची की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरांमध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जर कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे खूपच शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गायीला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आल्यावर आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनू गायीचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होते. घरात गाय वासरूंची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाय वासरूंची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कुठली. तर वास्तू नियमानुसार कामधेनू गाय आणि वासरांची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घरात ईशान्य दिशा, ईशान्य कोन हे आदर्श ठिकाण आहे. ईशान्य कोन हे हिंदू मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असलेले पवित्र स्थान असल्याने ते सर्व देवतांना वाहून नेणारी कामधेनू गायीची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेला किंवा पूर्वेला कामधेनू गायीची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनू गायीच्या मूर्ती ठेवताना हेच वास्तू नियम लागू होतात. आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुख शांती टिकून राहते, वास्तुशास्त्र दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गाय वासरांची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासरांची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरात किंवा देव्हारात ठेवू शकतो. असं काही नाही की आपण फक्त सोने किंवा चांदीची ती ठेवू.
शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो आणि मूर्ती नसेलच तर आपण फोटो सुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारांवर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडांपासून जी बनवलेली गाय वासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनवलेले सुद्धा गायवासरांची मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपण आपल्या घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो, कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहितीच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता देवी सरस्वतीचे गुण प्राप्त आहेत. म्हणूनच कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची, तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसांची देवता असे ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तशीच आपण त्या दिवशी गाय वासरूची सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजा करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धीचे नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आणि आपल्या घरातील सर्व सदस्यांना किंवा आपल्या घरात कोणाला काही आजार असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. आणि मित्रांनो, तुमच्यासुद्धा घरात जर का कामधेनू म्हणजेच गाय वासरूंची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या देवघरात किंवा घरात योग्य दिशेला तुम्ही ठेवा. तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा नेहमी प्रभाव टिकून राहील. कामधेनू गायीची पूजा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेली पापे दूर होतात असे मानले जाते. कोणत्याही पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील हे प्रभावी सेवा असल्याचे म्हटले जाते. व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबींमध्ये होणारे नुकसान या उपासनेने दूर होते. कोणतेही कर्जे सहजपणे सोडवू शकतात आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्यांना निर्माण केलेली समस्या दूर करू शकतात. कामधेनू गाय आणि वासरांच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना फायदा होतो. गाय आणि वासरांची मूर्ती उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो असे मानले जाते. हे अधिक संतुलित आणि सुसंवादी राहण्याच्या जागेत योगदान देऊ शकते. तुम्ही तुमच्या घरात प्रवेशद्वारावरही गायीची मूर्ती ठेवू शकता. गायीला हिंदू धर्मात पवित्र स्थान आहे आणि तिची उपस्थिती आध्यात्मिक सुसंवादाशी संबंधित आहे. प्रार्थनेच्या खोलीत किंवा पवित्र जागेत गाय आणि वासरांची मूर्ती ठेवल्याने आध्यात्मिक वातावरण वाढते आणि ध्यान आणि उपासना सुलभ होते असे मानले जाते. जर तुमच्या घरात वासरांची मूर्ती नसेल तर जरूर आणा. तर अशी गाय वासरूंची मूर्ती घरात ठेवल्याने काय होते आपण आज बघितलं आहे. जर video तुम्हाला आवडला असेल तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.